नमस्कार सर्वांना आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवी येथील इयत्ता चिंतीचा विद्यार्थी आदित्य मुरके रविवार माझा आवडीचा या दा दा उपक्रमा अंतर्गत इंग्रजी स्टोरीचे वाचन करणार आहे चला तर मग पाहूया हाय माय नेम इज आदित्य आय एम आय spend time with animal He had a family of four dogs, five cats, and a horse named Safarna. He, he loved Safarna the most. Every morning, Pabu brushed Saf safarna mud and coat. Then he saddled Safarna. राजस्थान केलं शी टू लव्ह अॅनिमे प्रिंग फॉर माय बर्थडे एवढी डू आई आय पाई अ कॅमल फॉर केलम प्रबू Wondered, there, there are no camel in Rajasthan. People said, Camels, Pabu, for Lanka, it was far far away across the big blue sea. Lanka was ruled by a grumpy king who did not. ही कॅमल कबूल लव टू ट्रावर ही ऑल्सो कॉन्टॅक्ट टू सी अ स्माइल ऑन केलमे सो ही कप अप अ प्ला Either he rode all night and all day and all night again till he uh, was the vast blue sea. टू गो देन एली मोर बाय हीप एंड सपरना बोलडे द नेक्स्ट बुक धन्यवाद खूप छान काय केले आहे आदित्यने स्टोरीचं वाचन केलेला आहे की स्टोरी रीडिंग केलेली आहे चला आपण काय करूया त्याला शाबासकी देऊया टू एका विद्यार्थ्याचं किंवा विद्यार्थिनीच काय होणार आहे ते वाचन होणार आहे थँक्यू